हे आमचे गावाचे निसर्गरम्य असे सौंदर्य कोकण पठारी भागामध्ये, कांदाड भागामध्ये. हे आमचे छोटे बंधुराज विकास कदम मस्त असा आनंद निसर्गाचा घेत आहेत. हे आमचे गावचे म्हशी, या गाई म्हशी. हा आमच्या गावचं ग्राउंड मैदान, जे मेमध्ये मुलं खेळतात ते खरोखर अक्षय असतात. आणि हे निसर्गरम्य सौंदर्य असे आहे. बघा, असा निसर्ग कुठं भेटतं का कांदाटी भागामध्ये? हे निसर्ग एवढं सुंदर आहे, खूप असा व्ह्यू आहे. बघा, ही नदी आहे आमची कांदाटी भागामधली. निसर्गाचा आनंद घ्यायचा असतो. निसर्गामध्ये या, रम्य व्हा, पर्यटनला चालना द्या. बघा, सुंदर असं वातावरण आहे भागामध्ये, सुंदर गार मस्त एकदम निसर्ग. हे आमचे बंधुराज बघा नदीवर चालले पवायला. निसर्गाचा आनंद घ्या दादा.
थोडासा वेळ आम्ही या निसर्गाला दिलेला आहे.
हा,
आणि या निसर्गामध्ये आम्ही आमचं पूर्ण आयुष्य चांगल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करत आहे. मी बेडूक धरतो.
मस्त असं सुंदर असं वातावरण निसर्ग लांबच गावामध्ये.
अरे पोहता पोहता भुसा आणला पाहिजे असती.
बघा कसं वाटतंय, सुंदर असे धबधबे.